panhala तालुक्यातील कळे इथल्या धर्मराज दूध संस्थेच्या वार्षिक सभेत वादळी चर्चा झाली. दुकानगाळे भाडेकरारानं दिल्याच्या मुद्द्यावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जोरदार राडा झाला. बाचाबाची, शिवीगाळ आणि एकमेकांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रकार घडला. panhala तालुक्यातील कळे इथल्या धर्मराज दूध संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा मालुबाई देसाई यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. मृत्यू पावलेल्या सभासदांचे वारसा नोंदीसाठी प्रल्हाद पाटील यांनी मांडलेला ठराव मंजूर करण्यात आला. जनावरं मृत्युमुखी पडल्यास संबंधित पशुपालकाला 5,000 रुपये देण्याच्या निर्णयाचं स्वागत करण्यात आलं. संस्थेच्या मालकीच्या मुख्य बाजारपेठेतील इमारतीमधील दुकानगाळे भाडे करारानं देण्याच्या मुद्द्यावरून वादळी चर्चा झाली. या विषयावरून विरोधकांनी प्रश्नांची सरबत्ती केली. या मुद्द्यावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जोरदार राडा झाला. एकमेकांच्या अंगावर धावून जाणं, शिवीगाळ आणि जोरदार बाचाबाची झाली. गेली 20 वर्ष दूध पुरवठा करणाऱ्या अनेक शेतकऱ्यांना सभासद करून घेतलं नसल्याचा मुद्दाही चांगलाच गाजला. विलास पडवळ, पांडुरंग जाधव, सरदार डवंग, महादेव इंजुळकर यांनी विविध प्रश्न विचारत नफा दाखवण्याची पद्धत चुकीची असल्याचं सांगितलं. विविध प्रश्नांना सचिव भगवान देसाई यांनी उत्तरं दिली, पण सभासद ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. एकूणच ही सभा गोंधळातच गुंडाळण्यात आली.